नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचा बजेट आज सादर झालेला आहे. आर्थिक वर्ष 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा बजेट सादर केला. त्यामध्ये लाडकी बहिणींची जी 2100 रुपयाबाबत जी अपडेट होती तीही या बजेटमधून स्पष्ट झालेली. तर लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार नाही, फक्त 1500 रुपये मिळत राहतील अशी स्पष्टता देखील करण्यात आलेली. स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेतील 2100 रुपये वाढीबाबत अनेक शंका निर्माण झाल्या आहेत. सरकारने अर्थसंकल्पात या योजनेसाठी तरतूद न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजना सुरूच राहील आणि लवकरच 2100 रुपये देण्याबाबत आश्वस्त केले. मित्रांनो बघा, तर या बजेटमध्ये जी एक्स्ट्रा तरतूद करण्यात येणार होती तर ती लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आली नाही. जेव्हा लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली होती, जेव्हा लाडकी बहीण योजनेसाठी बजेट ठरवण्यात आला होता तर तेवढाच बजेट या वर्षी देखील हा ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे जरी बजेट वाढवल्या गेला असता तर कदाचित जी लाडकी बहीण योजनेची रक्कम होती ती 1500हून 2100 रुपये झाली असती, परंतु बजेटमध्ये वाढवण्यात आलेले नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतील आणि ही योजना अखंड चालू राहील असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिलं आहे मित्रांनो. मित्रांनो, जेव्हा आपल्या विधानसभा निवडणुकीच्या पहिले महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती तर तेव्हा त्यांनी 1500 रुपयाची आर्थिक मदत सर्व पात्र लाडक्या बहिणींना देण्याची सुरुवात केली होती. त्यानंतर मध्ये विधानसभाच्या निवडणुका लागल्यात आणि त्यात महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं की जरी आमचं सरकार आलं तर आम्ही 2100 रुपयेपर्यंतची रक्कम सर्व पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना देऊ. 1500हून 2100 रुपये करण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं. त्यानंतर सर्वांना आश लागली होती की जेव्हा महाराष्ट्र राज्याचा बजेट जो 2026चा बजेट असेल तो सादर होईल तर त्यात नवीन लाडकी बहीण योजनेबाबत जी तरतूद 2100 रुपयेसाठी ती बजेटमध्ये करण्यात येईल आणि बजेटनंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात येईल अशा अनेक बातम्या माध्यमांमधून येत होतात. परंतु याला आता स्पष्टता आलेली. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे या दोघांनी याच्यामध्ये स्पष्ट सांगून दिलं आहे की लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये मिळतील, पण ही योजना अखंड सुरू राहील आणि येणाऱ्या काळात ही योजना बंद पडणार नाही आणि भविष्यात या योजनेला 2100 रुपये ते देऊ शकेल असेही महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण अपडेट दिलेले. मित्रांनो, तुम्हीच जाणून घ्या काय महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपये बाबत म्हटलं. हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.